सांगली शहरातील गणपती मंदीर परिसरात पूर्ववैमनस्यातून एका तरुणाचा खून. शहरातील गणपती मंदीर परिसरात पूर्ववैमनस्यातून एका तरुणाचा धारदार शस्त्राने सपासप वार करून भोसकून खून करण्यात आला. या हल्ल्यात मृत तरुणाचा साथीदार गंभीर जखमी झाला आहे. बुधवारी रात्री 8:30 ते 9च्या दरम्यान ही घटना घडली. घटनेनंतर सांगली शहर पोलिसांसह एलसीबीच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. राहुल संजय साळुंके, वय 24, राहणार जामवाडी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर या हल्ल्यात मृत राहुलचा साथीदार तेजस कारंडे जखमी झाला आहे. जामवाडी आणि गवळी गली परिसरातील 4 ते 5 तरुणांनी हे कृत्य केल्याची माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात मिळाली आहे. शिवाय मृत राहुल आणि हल्लेखोर यांच्यात पूर्वी काही कारणावरून वाद झाला होता. त्यातूनच त्याचा खून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. बुधवारी रात्री राहुल साळुंके आणि त्याचा साथीदार तेजस कारंडे गणपती मंदिर परिसरात गेले होते. तेथे संशयित हल्लेखोरही गेले होते. त्यावेळी त्यांच्यात पूर्वीच्या भांडणातून वाद झाला. त्यानंतर संशयितांनी धारदार शस्त्रांनी राहुल आणि तेजस यांच्यावर हल्ला केला. राहुल यांच्या पोट, छाती आणि पाठीवर सपासप वार करण्यात आले. शिवाय तेजसवरही वार करण्यात आले. यामध्ये राहुल रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर हल्लेखोर अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. ही घटना घडल्यानंतर सांगली शहर पोलीस तसेच एलसीबीच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. दोघांनाही सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तेथे राहुल याला मृत घोषित करण्यात आले, तर तेजसवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असल्याचे सांगण्यात आले. Hirkani News पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.